मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्या परिसरामध्ये उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी कोसळला. विरोधी पक्ष असलेल्या दोन्ही काँग्रेसनी सत्ताधारी महायुतीला, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना धारेवर धरलेलं आहे. साहजिक आहे, विरोधी पक्षांचं ते कामच आहे. मात्र ज्या काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराज यांचा वेळोवेळी अपमान केला, दोन्ही काँग्रेसनी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट असो किंवा काँग्रेस आय असो, त्याच काँग्रेसला आता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेमाचा पान्हा फुटलाय, उमाळा आलेला आहे. मात्र या दोन्ही काँग्रेसचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयीचं असलेलं प्रेम हे बेगडी आहे, खोटं आहे, दांभिक आहे हे नक्की. आणि हेच आज काही 2-3 घटनांवरून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. पुतळा कोसळण्याची जी दुर्घटना घडली ती अत्यंत लज्जास्पद, लांछनास्पद आणि हलगर्जीपणाची आहे, यात कुठलंही दुमत नाही. आता आपल्या विषयाकडे. दोन्ही काँग्रेसचं हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलचं प्रेम बेगडी कसं आहे ते आता आपण पाहूया. सगळ्यात प्रथम काँग्रेस आय म्हणजेच आता त्याचे सोनिया गांधी, राहुल गांधी ज्या पक्षाचे सर्वे सर्व आहेत त्या पक्षाबद्दल. ज्या प्रतापगडावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारला गेला आणि त्याचं उद्घाटन पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झालं असं सांगितलं जातं, तो पुतळा उभारल्यानंतर त्याचं उद्घाटन पंतप्रधान असलेल्या नेहरूंच्या हस्ते केलं जाऊ नये असं तेव्हा महाराष्ट्रात मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. याचं कारण पंडित नेहरू यांनी संयुक्त महाराष्ट्राला केलेला विरोध आणि या विरोधामुळेच पंतप्रधान नेहरू यांचे हात या पुतळ्याला लागता कामा नयेत अशी होती आणि या पुतळ्याच्या उद्घाटन प्रसंगी त्या ठिकाणी मोठं आंदोलन करण्यात आलेलं होतं. ज्या पंतप्रधान नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना वाट चुकलेला देशभक्त अशा शब्दात त्यांची निंदा केली, त्यांची टीका केली, त्याच काँग्रेसला आता शिवाजी महाराज यांच्याविषयी प्रेम उत्पन्न झालेलं आहे. पंडित नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती केलेली टीका डिस्कवरी ऑफ इंडिया हे त्यांचं जे पुस्तक आहे त्या पुस्तकात केलेली आहे. ते शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते आणि त्यांनी महाराष्ट्रावरती चालून आलेल्या मुस्लिमांचं, इस्लामी धर्मांधांचं आक्रमण परतवून लावलं. अनेक मुस्लिम पातशाहांच्या विरोधात लढा दिला. ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापकच होते. मात्र याच दोन्ही काँग्रेस त्यांना हिंदवी स्वराज्याचे संस्थापक असं म्हटलं तर त्यांच्या पोटात दुखायला लागतं आणि ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक नव्हते असा काहीतरी एक नरेटिव्ह सादर करण्याचा, लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतायत. काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्या धडा चौथीच्या पुस्तकात लावण्यात आलेला होता. मात्र येथल्या काही मुसलमानांनी या धड्यातलं ते अफजल खान वधाचं चित्र आणि तो धडाच वगळावा अशी मागणी केली आणि मुस्लिम लांगुलचालनाचं अति टोक गाठणाऱ्या काँग्रेस शासनानं त्या काळात तो धडाच महाराष्ट्रातनं अभ्यासक्रमातून वगळला. त्यानंतरही अनेकदा सार्वजनिक गणेशोत्सव असेल किंवा अन्य काही ठिकाणी अफजल खान वधाच्या देखाव्यावरती सुद्धा या मंडळींनी बंदी आणलेली होती. त्यामुळे त्यांचं हे प्रेम नक्कीच खोटं आहे, बेगडी आहे, हे पुन्हा पुन्हा लोकांपुढे आणलं गेलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना जाणता राजा जे म्हटलं जातं ते म्हणू नये असं एका जाहीर कार्यक्रमात विधान केलं होतं. आणि याचं कारण सांगताना ते म्हणाले होते, समर्थ रामदास स्वामी यांनी त्यांना म्हणजे छत्रपतींना जाणता राजा ही उपाधी बहाल केली होती आणि त्यामुळे जाणता राजा हे छत्रपती शिवाजी महाराज यांना संबोधू नये असं शरद पवार यांनी सांगितलं होतं. सर्वसामान्य लोकांमध्ये तळागाळापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज यांचं जीवन कार्य पोहोचवणारे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केला आणि हा पुरस्कार जाहीर केल्यानंतर शरद पवार यांचा लाडका असलेला आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पातळीवरती येऊन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या विरोधात गरळ ओकली होती. त्यावेळी सुद्धा सर्वसामान्य शिवप्रेमींच्या मनामध्ये आणि बाबासाहेब पुरंदरे यांचे चाहते असलेल्यांच्या लोकांमध्ये याविषयी अत्यंत राग निर्माण झालेला होता. मात्र त्यावेळी एका शब्दाने जितेंद्र आव्हाड यांना पवारांनी खडसावलं नाही की तुझे बोलतोयस ते चुकीचं आहे. आणखीन एक उदाहरण म्हणजे पुण्याच्या लाल महालामध्ये दादोजी कोंडदेव आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे असलेलं शिल्प एका रात्रीत तोडफोड करून ते तिथून हलवण्यात आलं. कारण काय, तर दादोजी कोंडदेव हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु नव्हते. आता ते गुरु होते का नाही त्यावरती वाद होऊ शकेल, दुमत होऊ शकेल. तुम्हाला ते मान्य नसेल तर एक वेळ ठीक आहे, पण म्हणून असं शिल्प रातोरात ते उखडणं तोडणं हे कुठल्या कृतीमध्ये बसतं काही कळत नाही.
त्यामुळे या दोन्ही काँग्रेसचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलचं निर्माण झालेलं हे प्रेम अत्यंत खोटं, तकलादू आणि बेगडी आहे. यामध्ये आता महाराष्ट्र शासनानं, सत्ताधारी पक्षानं या प्रकारची काही बेताल वक्तव्य या संदर्भात केली जात आहेत, त्यांना आवर घातला गेला पाहिजे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक आवाहन आहे की या घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांचा कुठलाही मुलाहिजा न ठेवता त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झालेली लोकांना दिसावी. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, दोन्ही काँग्रेस विरोधी पक्ष म्हणून हे प्रकरण तापवत ठेवणार आहे नक्की. या संदर्भामध्ये तुम्ही जर काही ठोस कारवाई केली नाही, कार्यवाही केली नाही, पावलं उचलली नाहीत तर आगामी विधानसभा निवडणुकीत याचा फटका तुम्हाला नक्कीच बसेल. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आपल्याला काय वाटतं, आपल्याही प्रतिक्रिया जरूर कळवा. हा भाग आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि Shejo Uvach चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.